धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान्। पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः।
या श्लोकात धृतराष्ट्राचा पुत्र दुर्योधन आपले सेनापती द्रोणाचार्य यांना सांगत आहे की पांडवांच्या बाजूने लढणाऱ्या काही महान योद्ध्यांची ओळख काय आहे. तो दाखवतो की पांडवांकडेही खूप शूरवीर आहेत. हा श्लोक आपल्याला शिकवतो की वास्तविक परिस्थिती समजून घ्या, आपल्या प्रतिस्पर्धेचे गुण लक्षात घ्या आणि त्यानुसार नियोजनबद्ध वर्तन करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Vastav Darshan चॅनलला सबस्क्राईब करा.